Hello guys, welcome to my new vlog. आता वाजल्या दुपारचे 3. आता आम्ही TV बघत होतो झोपून झोपून TV बघत होतो. माझ्या कथा तुम्हाला दाखवते. इथं माझी मम्मी आणि माझी बहीण पिऊ. हे माझी मम्मी झोपलेलं होत. ही कुठलं गाणं बघते ती, कुठले काय माहिती. बघा मामाचं घर. चला आपण इकडं तुम्हाला आंब्याचं झाड दाखवते. चला, आंब्याचं झाड मोठं आहे. हे ॲलोवेरा, आळूचे पानं, कशाचं हे काय माहिती कशाचं झाड आहे. हा बघा, हे आळूचे पानं, हे जादू पान आहे. थांब तुम्हाला दाखवते हा. हे जादू पान आहे. मी तोडलं. आता थांबा तुम्हाला दाखवते. हे बघा, आपण आता मॅजिक करू. हे बघा, आता मी ह्याच्यावर पाणी टाकलं. बघा, जरा वल्ल होत नाही, पण हे बघा, हे कसलं वल्ल व्हायला. मॅजिकच नाही होत ह्या पाण्याने. बघा, पूर्ण वल्ल झालं. बघा, इथं आम्ही कपडे धुतो गाईस. थांबा तुम्हाला दाखवते कपडे धुवायचं. हे आमचं पूर्ण कपडे धुवायचा एरिया. हे आमच्या शेजारचे पाजारचे घर. ही आमची किचनची खिडकी. इथं आम्ही पाणी भरतो. बघा, इथं दिसतंय का, हे पाणी ठेवलंय. हो, हे सगळं पाणीच आहे. अख्खं हे अख्खं पाणीच आहे. ही माझ्या पप्पांची बुलट आहे, माझ्या आजोबांची म्हणजे, पण मी त्यांना पप्पा बोलते. हे बघा, पाऊस आल्यावर खराब होती म्हणून कवर लावून ठेवले, म्हणजे खराब बी नाही होणार ना काय ना. हे बघा, इथलं पोरं कसं खेळत. थांब, हे बघा पोरगं कसं खेळत. गाडी, माझ्या मामाची गाडी. बघा गाईज, आमचं आंब्याचं झाड तर एक पण आंबा नाही आला. इंजेक्शन देऊन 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 एवढा मोठा झाला, पण एक पण आंबा नाही झाला. आणि हे आहे अद्रकचं झाड, हे आहे ॲलोवेरा, जी मी मम्मी नाही, माझी मम्मी तोंडाला लावते. ह्या आळूचे पानं आहेत पण संपलेले आहेत. बघ, असले असतात आळूचे पानं. कोणाला माहिती नाही त्याने बघून घ्या. असले असतात आळूचे पानं. हे बी आळूचंच पान आहे, पण हे एक पण नाही आहे, एक आहे.
हे बघितलं का आमचं गावाचं मामाचं घर? टाकी कपडे सुकवले. सीन.
गाणं म्हण की.
बोल. पाऊस पाऊस पडतो सर सर सर, घरी चला रे भर भर भर. पाऊस पडे धडामधूम, धावा धावा झोका धूम, धावता धावता गाठले घर, पडले पावसात दिवसभर, पडले पावसात चिरू चिरू, आईच्या घुशीत बसलं दुरू. असे कसे असे कसे रात्रीचे चांद दिसे, असे कसे असे कसे मोराला सुंदर दिसे, असे कसे असे कसे पाण्यात झोपले मासे, असे कसे असे कसे आईसारखे कुणी नसे. तुझा दोन झाडाला टांगला, बाऊचा झोका तयार झाला, झोक्यावर बाऊ देतो झुल, क्षणात वाऱ्याला देतो हुल. बाऊचा झोका मागे पुढे, बाऊच्या अंगावर फुलांचे सोहळे, बाऊला झोका देते ताई, दुरून बघतात बाबा आई. झोक्यावर बाळू दिसतो कसा, निळ्या आभाळी चांदोबा जसा. एक कान कपाला, दोन कान माणसाला.